आणि आज सकाळचं रुटीन मी नाही शेअर केलेलं आपल्याला. मस्त असं छान स्वयंपाकाचं रुटीन शेअर करणार आहे. मस्त छान जेवणार आहोत. आराम आज आहे सगळ्या गोष्टींना, कामं सगळी झालेली आहेत पण व्हिडिओ नाही केले. मी ना आज ठरवलं होतं की आज जरा ना आराम करायचा म्हटलं, व्हिडिओ करायचा पण ना फक्त आपण आज रेसिपीचाच व्हिडिओ करूया. सगळा व्हिडिओ करायला ना जरा वेळ पण जास्त लागतो. आता मी तुमच्याशी जे बोलले तर तुम्हालाही वाटलं असेल की आज असं काय सुरुवात केली मावशींनी, तर हो नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपली ही नेहमीची सुरुवात आहे. तर मस्त आज उसळ करते आहे. तर उसळसाठी इथे टमाटा चिरलेला आहे. टमॅटो आमच्या खैरनार सरांना अजिबात नाही आवडत भाजीमध्ये, पण मला ना आज रेसिपी करायची होती सरलाज किचनसाठी, म्हटलं नाही मला आज अशा पद्धतीने करू द्या, तुमच्या आवडीच्याही भाज्या मी बनवणार आहे. तर आता हे सगळं वाटण करून घेते. दोन हिरव्या मिरच्या, अर्धा टमॅटो, दोन कांदे आणि याचं हे वाटण तयार करायचं. आणि लसूण मात्र मी ठेचून घालणार आहे याच्यामध्ये जरा वेगळ्या पद्धतीने. तर चला आता हे दळून घेते. दळल्यानंतर फोडणी द्यायची आहे. पण कसं आहे ना, सगळी कामं आवरल्यावर ना थोडंसं निवांत वाटत होतं आज. आणि व्हिडिओ शूट जर केलं असतं ना थोडासा वेळ लांबतो, म्हणजे प्रत्येक वेळेस ट्रायपॉड इकडे ठेवा तिकडे ठेवा, भरपूर मेहनत असते त्याच्यामागे. पण असो, मेहनत केल्याशिवाय थोडी माणसाला फळ मिळतं. फळ म्हणजे माझ्या एवढ्या सर्व मुली, ताई, माझी मुलं, माझे भाऊ, माझे <laughs> दादा सगळे कसे असे मस्त अशी माझी व्हिडिओला लाईक करतात, माझ्याशी बोलतात कमेंटद्वारे, मला तेच छान वाटतं आणि तीच मला पोचपावती आहे. तर चला मस्त अशी फोडणी घातली, दोन पळ्या तेल घालून वाटण घातलं, नंतर आता ठेचलेला लसूण घातला आणि परतवलं. परतवायचं अगदी मस्त तेल सुटस तर मंद आचेवर परतवायचं. ही कढई थोडीशी पातळ आहे स्टीलची, म्हणून अजूनच बारीक गॅस मला करावा लागतो. तर आता याचे बेसिक मसाले आपले घालायचे मसाल्याच्या डब्यातले. आता तिखट असतं, मसाला असतो, हळद, धने जिरे पूड, या व्यतिरिक्त दुसरे काही असं वेगळं नाही मी घालणार आहे. तर चला मस्त असं परतवून घेऊया. मला तिखट थोडं कमी वाटलं म्हणून मी अजून तिखट वाढवलं. आता याला परतवलं, थोडंसं परतवल्यानंतर थोडंसं कोरडं होतं आहे ते, पण तरी पण याला मंद आचेवर आपण सारखं परतवत राहायचं. तर चला आता इथे याच्यामध्ये आपल्याला घालायची उसळ. उसळ आता इथे आहे म्हणजे पावशेर आणलेली होती, आता गावाकडे पावशेर मिळते ना, त्यातली अर्धी मी करते, कारण सगळी जर केली ना आम्हाला दोघांना ती संपणार नाही, म्हणून थोडीशीच करायला घेतलेली आहे. तर मस्त अशी परतवून झालेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. पाणी घालताना थोडंसं कोमट पाणी करायचं आणि ते घालायचं, म्हणजे ना भाजीला एकदम छान अशी चव येते. तर आता इथे मी हे तांब्याभर पाणीतलं अर्धा तांब्या पाणी घातले, थोडंसं मिक्सरच्या भांड्यात घातलं आणि तेही मी पुन्हा याच्यात घालून घेतलं होतं. तर बघा आता हा रस्सा मस्त झालेला आहे. पण तरी आता कोथिंबीर बघा, गावाकडे कोथिंबीर नव्हती तर मी ना जेवढी मला सापडली, आमच्या इथे दोन चार काड्या असं लावलेल्या असतात कुठे कुठे, म्हणजे नंतरच्या पण उगलेल्या असतात ना, त्या काढून आणल्या आणि ते टाकलेली आहे. आणि दोन चमचे दाण्याचं कूट घातलं. याच्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचा किस पण म्हणजे वा जे वाटण केलं ना त्याच्यात दळून घातलं तरी चालेल. मस्त अशी आपली ही <laughs> लग्नातल्या पंक्तीतली उसळ मी म्हणणार नाही, ती थोडीशी चमचमीत असते, ही थोडीशी <laughs> मवाळ आहे. तर चला मस्त अशी उसळ आपली तयार झालेली आहे. तर उसळ तयार झाली, दुसरी भाजी करूया. चला तोडलीची भाजी करूया. मस्त अशी गावाकडची उसळ केलेली आहे, मस्त चवीदार. आणि आता तोडली टाकते. छान अशी उसळ केलेली आहे आणि छान अशी तोडलीची भाजी पण केलेली आहे, म्हणजे करते आहे आता. आणि तोडलीच्या भाजीला फोडणी देते. अगदी साध्या सोप्या पद्धतीची तोडलीची भाजी, शुगर कंट्रोल करते तोडली ही आणि खूप छान आयुर्वेदिक भाजी आहे ही. तर ही नक्की ज्यांना ज्यांना शुगर असेल ना त्यांनी शंभर टक्के ही भाजी ना आवर्जून आठवड्यातून दोनदा तरी खावी. दोनदा कारले, दोनदा ही भाजी, म्हणजे ना असं कंट्रोल करण्यास ही भाजी मदत करते. चला तर मग अशी छानशी भाजी करायला सुरुवात करूया. अगदी साध्या पद्धतीने तोंडलीची भाजी करते. याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो घालू शकता, खोबरं घालू शकता, ओलं खोबरं घालू शकता, कांदा घालू शकतात, वेगवेगळं असं टाकून पण तुम्ही ही भाजी करू शकता. पण ना आम्ही अगदी साधं साधं खायची, आम्हाला दोघांना सवय आहे, मुलं वगैरे असले की तशा पद्धतीने करते. तर काही नाही, दोन पळ्या तेल घातलं, जिरं घातलं, लसूण ठेचलेला घातला आणि ही तोडली चिरलेली घातली. आता ही उभी उभी चिरली आहे, तुम्ही गोल पण चिरू शकता हव्या त्या आकारात, फोडी बारीक पण करू शकतात. मस्त असे परतवून घेतली, अगदी कमी गॅसवर छान अशी परतवायची आणि आपल्या मसाल्याच्या डब्यात असतात ना ते बेसिक मसाले घालायचे आणि काही नाही, अगदी सोप्या पद्धतीने तिला झाकून वाफवून भाजी तयार होते. अगदी एक चमचा तिखट घातलं आहे, तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता. ही माझी बेडगी मिरची आहे, अगदी कमी तिखटाची आहे, त्यामुळे मी पूर्ण चमचा भरून घेतली. अर्धा चमचा हळद घातली, एक चमचाभर धने जिरे पूड घातलं आणि मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर कसं थोडंसं असं चवीपुरतं मीठ घालायचं, तुम्हाला आवडत असेल तेवढं घाला, आमच्याकडे खूप कमी खाल्लं जातं म्हणून मी थोडंसं असं बोललेली आहे. तर चला मिक्स केलेलं आहे आणि कसं आहे थोडं मीठ कमी खाणंच चांगलं आहे बरं का तब्येतीला. आता आधी नव्हतं पटत, पण जेव्हा जेव्हा त्रास व्हायला लागतो ना तेव्हा वाटतं की काही गोष्टी आपण आधीच टाळल्या असत्या तर किती बरं झालं असतं. तर आता झाकून घ्यायची आणि एक मिनटानंतर पुन्हा तिला परतवून घ्यायची, पुन्हा झाकायची आणि पुन्हा परतवायची. तर मी काय म्हणत होते, तर नंतर आपल्याला कळतं की आपण काळजी घेतली पाहिजे होती, त्यावेळेस नाही घेतली. तर चला मी आता सांगते, तर नक्की घ्या बरं का अशी काळजी, थोडं थोडं मीठ कमी करा आहारातलं. तर चला आता इथे बघा मस्त अशी तोडली पण झाली आणि उसळ पण तयार झाली. माझ्या भाज्या होतच होत्या तोपर्यंत खैरनार सर आले आहेत आणि ते बघा काय घेऊन आले आहेत शेतातलं
हे बघा, हे एकदम नॅचरल नैसर्गिक प- पद्धतीने क- हे केलेली, तिला मी कल्टिवेट केलेली आहे.
पपई,
<laughs> आणि हे छान मस्तपैकी कांद्याची पात, हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या पण आहेत.
सलाड,
हे बघा, आपण लावलेल्या हिरव्या मिरच्या आणि ते खाण्यात वेगळा आनंद असतो. खूप छान वाटतंय बघा, केवढी पपई आहे बघा,
<laughs>
एकदम सुंदर.
चला खैरनार सरांचं काम झालेलं होतं, ते साडेबारापर्यंत काम करतात. म्हणजे थोडं जेवढं शेतात, म्हणजे काही आमचं शेत सगळ्या शेतात नाही करत, आमचं जेवढं समोर जे झाडं लावलेली आहेत ना तिथलं काही सागामध्ये काही पपया लावल्या आहेत, लिंबू लावलेले आहेत, काही नंतर आता महोगनीचे पण झाडं लावले आहेत. तर त्या आळ्यांमध्ये कसं असतं ते निंदावं लागतं, म्हणजे गवत काढावं लागतं. आळे म्हणतात, तुम्ही काय म्हणतात त्याला आता मला नाही माहीत, आमच्याकडे आळे म्हणतात त्याला. तर त्यांना निंदून घ्यावं लागतं, म्हणजे गवत काढून घ्यावं लागतं. तर आता भाकरी झालेल्या आहेत. भाकरीनंतर आता आळूवड्या केलेल्या आहेत. आळूवड्या अगदी शॉर्टकट पद्धतीने मी कशा शिजवते ते बघा. आता तव्यावर मी तेल घातलं आहे दोन पळ्या, सगळीकडे असं पसरवून घेतलं बरं का तेल, आणि पसरवून घेतलं आणि त्यावर आता ही आळूवडी तयार केलेली आहे ती ठेवायची. ती कशी करायची तुम्हाला भरपूर व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, त्यामुळे <laughs> मला नाही वाटत मी आता व्हिडिओ तसा सांगायला पाहिजे होता व्हिडिओ, पण मग बोर होतात ना बघायला मग. तर चला आता ही आळूवडी ना डायरेक्ट आपण तव्यावर ठेवणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने गॅस आता थोडासा फुल आहे, नाही मीडियम आहे. आणि नंतर ह्या अळूवड्या मी ठेवलेल्या आहेत, दोन केलेल्या आहेत, एक आता खाल्ली जाईल, एक नंतर उद्या खाऊ किंवा परवा खाऊ. फ्रीजमध्ये ठेवले ना राहते अगदी व्यवस्थित. आता हिला लगेच पलटी मारून घ्यायची, पहिली बाजू पलटी करायची आणि त्याच्यानंतर याला वाफ येण्यासाठी काय करायचं बघा. आता ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, म्हणजे जवळजवळ अर्धा ग्लास पाणी टाकायचं. गॅस मात्र बारीक ठेवायचा, नाहीतर काय होईल जोरात असं आता माझ्याकडनं झालं होतं तसंच होईल. तर बघा आता गॅस बारीक केलेला आहे, पाणी टाकलेलं आहे आणि आता पाणी मी किती टाकलं, पाऊण ग्लास टाकलं बरं का. मला वाटलं होतं अर्धा ग्लासात होईल, पण पाऊण ग्लास टाकावं लागलं. आता गॅस मी पुन्हा फुल केलेला आहे आणि झाकण ठेवून दिलेलं आहे. फुल गॅसवर मात्र मस्त असं तीन ते चार मिनिट अशी शिजवूनच घ्यायची डायरेक्ट, आणि वाफवल्यासारखी पण होते बरं का ही. खैरनार सरमध्ये आले होते की झालं का म्हणे, आवरलं का? हो म्हटलं आवरलं आहे, बसूया लगेचच जेवायला. तर आता बघा आळूची वडी मस्त अशी पटकन झटपट तयार झालेली आहे. आता नंतरच्या पहिले दोन तीन मिनटं, नंतरचे दोन तीन मिनटं आणि पाणी पूर्ण आटसतोवर मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. आळूवडी अगदी शॉर्टकट पद्धतीने अगदी मस्त तयार झालेली आहे. म्हणजे ही एकदम तळावी लागत नाही आणि नाही तळली अशी खाल्ली तरी चालते, तळली बारीक करून तरी चालते. तर चला आता गॅस बंद करते आणि तिथेच त्या पडू देते, म्हणजे त्या छान वाफवून होतील. आता जेवणाची तयारी करते. जेवणाच्या तयारीत काय तुम्हाला माहितीच आहे आज काय भाज्या मी केलेल्या आहेत. मस्त असा सागर संगीत बेत आहे. तर खैरनार सर म्हटले आज काय बात आहे म्हणे, तीन तीन भाज्या. अहो म्हटलं काय नाही, आज जरा रेसिपी होती आपली सरलास किचनसाठी, मग त्यामुळे म्हटलं जरा व्लॉग पण असाच करूया आणि जरा मला एक कमेंटला उत्तर पण द्यायचं होतं, म्हटलं ते पण दिलेलं आहे. आज मी केलेला बेत तुम्ही सगळा बघितलेला आहे, तर तुमचा काय बेत होता आज जेवणाचा ते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. <laughs>
या मंडळी जेवायला.
या जेवायला.
हे बघा कांद्याची पात, एक हिरवी मिरची तोडली, आळूची वडी आणि मटकीची भाजी, एकच नंबर बेत आहे. चला तर मग या जेवायला.
आजचा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.